श्री स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये व वास्तू चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नवीन नवीन ज्योतिष माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण श्राद्ध पितृपक्षाविषयी शंका समाधान पाहणार आहोत. घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येतो का? नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. तसेच घरात कुळात सवाष्ण मृत झाले असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी, भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला घालतात. ज्यांचा मृत्यू हा अपघाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. संन्याशांनी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या, सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांचे ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मण हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे. श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसे घालावे? पाण्याने गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट मांडावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावे. अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? पितृस्तुती, बाह्य शांती सूक्त, पितृतुष्टीकारक स्तोत्र वाचावे. तसेच दुपारी बारा वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, पाच सात काळे तीळ घेऊन खाली मंत्र दक्षिणाधी बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे. त्यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मंत्र मध्वसोमयादीना मदाय प्रत्नो होता विसासवेत वाम बहिष्मती रात्रिस्मृता गिरीशायात नास्त्योपंवाजहो हे मंत्र म्हणावा. माता महाश्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता महाश्राद्ध म्हणजे आई वडिलांचे श्राद्ध. दैहिक ज्याचे आई वडील जिवंत आहेत व आजोबा आईंचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांना दैहिक अधिकार असतो. पितृपक्षात पारायण करता येते का? पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचे पारायण करता येते. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपाद चरित्र पितृपक्षात केले असता पारायण हे पितरांना संतोषकारक असते. दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करावी? सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितृतुष्टीकारक स्तोत्र, बाह्य सुक्तांनी सुक्त असे रोज पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करावे व आपल्या काही शंका असल्यास फोन अवश्य करावा. कमेंट व.